नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
कापूस सोयाबीन हमी भावापेक्षा दोन हजार रुपयांनी कमी विकला जात आहे.
हो.
मागील दोन वर्षांमध्ये सरकारने भावांतर योजनेच्या माध्यमातून सोयाबीन कापसाला अनुदान दिलं होतं, बरोबर?
हम्म.
मग आता यावर्षी सुद्धा कमी भावात सोयाबीन विकलं जात आहे. यामुळे यावर्षी सोयाबीन कापसाला भाव फरक भावांतर योजनेच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येतील का? या संदर्भात काय सांगता येईल?
हा. आपण पाहतोय खरीप दोन हजार तेवीस मध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनला सरकारने हेक्टरी दहा हजार रुपयाचं अनुदान दिलं होतं मागच्या वेळेस. त्या पद्धतीने यावर्षी सरकार शेतकऱ्यांना अनुदान देणार का हा प्रश्न शेतकऱ्यांचा पडलेला आहे.
अगदी
कारण की यावर्षी सोयाबीनचा हमी भाव आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आणि सोयाबीन विकत आहे साडेतीन हजार रुपये, जवळपास दीड हजार ते दोन हजार रुपयाचा भाव फरक यावर्षीच्या सोयाबीन याच्यामध्ये आहे.
बरोबर.
कापूस सुद्धा यावर्षी कापूसचा भाव सरकारने घोषित केलेला आहे आठ हजार शंभर रुपये आणि ज्याच्यामध्ये आपण पाहतोय कापसाला सध्याचा भाव मिळतोय सात हजार रुपये, म्हणजे हजार रुपये ते अकराशे रुपयेचा भाव फरक आहे. आणि यावर्षी हेक्टरी पंधरा ते वीस हजार रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सरकारने जाहीर करावं असं शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून अशा असं त्यांच्या माध्यमातून असे म्हणजे त्यांच्यामध्ये आंदोलन उपोषण करायचं सुरू आहे. त्याच्यामध्ये आपण पाहतोय सरकार अनुदान देणार का, देणार तर कोणत्या शेतकऱ्यांना देणार आणि यासाठी सरकार अनुदान घोषित करेल का आणि यांना शेतकऱ्यांना कोणतं काम करावं करावं लागेल जेणेकरून शेतकऱ्यांना ह्या अनुदानाचा लाभ मिळेल सरकारने जाहीर केलं तर, बरोबर का? तर याच्यामध्ये आपण पाहतोय खरीप दोन हजार तेवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी केली होती त्या शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मिळालं होतं. आणि त्याच पद्धतीने यावर्षी सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी व्हर्जन टू या ॲपच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेताची ई पीक पाहणी सातबारावर नोंद केलेली आहे अशा शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मिळणार आहे जर जाहीर केलं तर. परंतु याच्यामध्ये अट अशी आहे, याच्यामध्ये जे शेतकरी प्रायव्हेट विकतील किंवा आपल्या बाजार समितीमध्ये विकतील त्यांची पावती सुद्धा त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे, महत्वाचं आहे. आणि त्यांच्या ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. त्यांच्या सातबाऱ्यावरती त्यांच्या कापूस आणि सोयाबीनची अनुदानाची कापूस आणि सोयाबीन पेरलेली नोंद असणं अत्यंत महत्वाचं आहे. तुम्ही जरी शेतात पेरलेला असेल परंतु तुमची सातबाऱ्यावर त्याची नोंद नसेल तर तुम्हाला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मिळणार नाही. आपण पाहतोय सध्या राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलंय, परंतु त्या पॅकेजमध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातलं कोणतंही त्यांनी त्याच्यामध्ये असं ऍड केलं नाही किंवा लिहिलं सुद्धा नाही. पण याच्यामध्ये खास करून राज्य सरकारनं ते एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या पॅकेजमध्ये जवळपास रब्बीच्या पिकासाठी किंवा रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये, तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तीस हजार रुपये देणार अशी सरकारने घोषणा केली. त्याच्या याद्या बनवण्याचं काम आहे, काम सुरू आहे. ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांच्या फार्मर आयडी अंतर्गत शेतकऱ्यांची संपूर्ण डाटा कॅच करण्याचं, डाटा घेण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून, त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याचं याद्या बनवण्याचं काम सुरू आहे. तीनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना हे रब्बीचं अनुदान मिळणार आहे. परंतु प्रश्न असा आहे शेतकऱ्यांचा की आमचं सोयाबीन कमी भावाने विकत आहे, आमचा कापूस कमी भावाने विकत आहे. दोन हजार तेवीस मध्ये त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांनी भावांतर योजना सुरू केली आणि यावर्षी सुद्धा शेतकऱ्यांना भावांतर योजनेची आवश्यकता आहे. तशी चर्चा गेल्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा होती, परंतु सरकारने भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दिलं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना आता यावर्षी पंचवीस मध्ये सुद्धा कमी भावामध्ये सोयाबीन कापूस शेतकरी विकत आहेत. परंतु मला असं वाटतं आता शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन नागपूर येथे आहे. त्या त्या नागपूरमध्ये बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून हे आंदोलनामध्ये हा सुद्धा मुद्दा उपस्थित केला जाईल असंही वाटतं. त्यामुळे ह्या सगळ्या शेतकरी संघटना, शेतकरी नेते, शेतकरी पुत्रांच्या माध्यमातून ही लढाई जर जिंकली तर नक्कीच हे अनुदान मिळेल. परंतु राज्य सरकारने कुठलंही अनुदान जाहीर केलं नाही. जर जाहीर केलं तर ई पीक पाणी ज्या शेतकऱ्यांनी केली, ई पीक पाणीवर ज्या शेतकऱ्यांची कापूस आणि सोयाबीनची नोंद आहे अशा शेतकऱ्यांना हे अनुदान मिळेल, हे मात्र स्पष्ट आणि कन्फर्म आहे. हम्म
अगदी. आता यामध्ये कोणत्या जर शेतकऱ्यांना अनुदान, आपले सर्व कामं ओके असले तरीही अनुदान जर नाही जाहीर झालं तर त्या शेतकऱ्यांसाठी काय सांगता येईल की त्यांचं अशा कोणत्या गोष्टींना त्यांनी आधी करणं जरुरी असेल की हा बाबा आपले सगळे कामं ओके जसे आपण सांगितल्याप्रमाणे, पण तरीही आपल्याला अनुदान जाहीर होत नाहीये, किंवा कुठे बघता येईल कोणत्या वेबसाईट वरती त्यांना की हे डिक्लेअर झालं आहे की नाही त्यांच्यापर्यंत?
हम्म हा हा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, पण तुम्ही जसं म्हणताय बाबा की काही शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी आहेत, त्यांना जे सध्याचं जे एनडीआरएफच्या निकषानुसार एकूण त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना सात हजार तीनशे कोटी रुपयाची जी मदत सरकारने जाहीर केली आणि केंद्राकडून सुद्धा वेगळे एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची मदत जाहीर झालेली आहे.
बरोबर.
परंतु काही सामायिक खातेदार शेतकरी असतात की बाबा दोघा तिघांच्या नावाने जमीन असते, मग ते पैसे तिघांच्या नावाने कसे टाकायचे, मग एकाच्या नाव कसे येणार, तर त्यांना त्यांना एक ॲफिडेव्हिट फॉर्म लिहून देणं गरजेचं आहे. म्हणजे एखादा एक बॉन्ड शंभर रुपयाचा किंवा पाचशे रुपयाचा बॉन्ड करणं गरजेचं आहे, तुमच्या तलाट्याकडे द्यायचा आहे आणि एकाच्या नावानं एकाच्या अकाउंटला पैसे घेण्याकरता त्याच्या नावानं त्याच्या एक संमतीपत्र बाकीच्यांचं द्यायचं आहे आणि ज्याच्या नावावर पैसे घ्यायचे आहेत त्यांचा ॲफिडेव्हिट फॉर्मवर त्यांचा अकाउंट नंबर, त्यांचं बँक बँक पासबुक आणि त्यांचं आधार कार्ड अशा प्रकारे आणि त्यांचा फार्मर I D card अशा पद्धतीचे डॉक्युमेंट तुमच्या तलाट्याकडे द्यायचे आहेत, तरच तुमच्या खात्यावर ते अनुदान येणार आहे. आणि जे वैयक्तिक खातदार शेतकरी आहेत आणि ज्या वैयक्तिक खातदार शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक अंतर्गत त्यांचं ऑलरेडी फार्मर I D आहे, अशा फार्मर I D धारक शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये ऑलरेडी त्यांच्या आधार तुमच्या फार्मर I Dila link असलेलं आधार कार्ड, सॉरी तुमच्या फार्मर I Dila link असलेलं आधार कार्ड, तुमच्या आधार कार्डला लिंक असलेलं बँक अकाउंट, त्या पद्धतीने तुमच्या डायरेक्ट त्या बँक खात्यामध्ये पेमेंट येत आहे. दरवर्षी आपण पाहतोय, दरवर्षी राज्य सरकार अतिवृष्टी अनुदान नुकसान भरपाई जाहीर करतं, त्यानंतर याद्या येतात, व्ही के नंबर घेऊन शेतकऱ्यांना केवायसी करावी लागते. परंतु एक महत्त्वाच्या मंत्रिमंडळ बैठक राज्य सरकारने केवायसीचा केवायसीची अट शिथिल केली, त्यामुळे केवायसी करण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्याकडे फार्मर I D आहे अशा शेतकऱ्यांना केवायसी करण्याची गरज नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत असताना ते म्हणले बाबा ज्यांच्याकडे फार्मर आयडी आहे त्यांनी ऑलरेडी केवायसी झाली असं आपण ग्राह्य धरलं आहे, परंतु ज्यांच्याकडे फार्मर आयडी नाही त्यांना अनुदान कसे मिळणार, तर हा प्रश्न खूप मोठा आणि महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी शेतकऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतोय, ज्याच्यामध्ये आपण पाहतोय ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नाही पण त्यांना अनुदानाचा लाभ घ्यायचा यादीमध्ये नाव आहे त्यांना फक्त त्यांना अनुदान तर येणार आहे, शंभर टक्के येणार आहे, आज ना उद्या येणार आहे. त्यांना फक्त एक काम करावं लागेल, दरवर्षी जसं तुम्ही व्ही के नंबर घेऊन यादीमध्ये तुमचा नंबर पाहून व्ही के नंबर घेऊन सी एस सी केंद्रामार्फत तुम्ही केवायसी करतात त्याच पद्धतीने तुम्हाला केवायसी करायची आहे. केवायसी केल्यावरच तुमचं जे यावर्षीचं जे अनुदान सरकारने जाहीर केलेलं आहे, अनुदानाच्या यादीमध्ये ज्या यादीमध्ये तुमचं नाव आहे, जेवढी तुम्हाला रक्कम जेवढी अमाऊंट तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये केवायसी केल्याशिवाय हे अनुदान येणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. हम्म
अगदी.
हम्म
आता यामध्ये जेवढे काही शेतकरी कोणत्या एरियातल्या शेतकऱ्यांना हे मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत असा काही एरिया सांगता येईल का की जिथे हमी भाव अत्यंत कमी दिला जातोय सध्या, त्यांना सरकार काही जाहीर करू शकते का?
हमी भाव सरकारने हमी भाव केंद्र अद्यापही सुरू केलं नाही, कापसाचंही नाफेडचं केंद्र सुरू केलं नाही आणि हमी भाव केंद्र सोयाबीनचंही सुरू केलं नाही. अद्यापर्यंत कुठलंही हमी भाव केंद्र सरकारने सुरू केलं नाही. त्यामुळे सर सध्या सत्तर टक्के शेतकऱ्यांचं सोयाबीन तीन ते साडेतीन हजार प्रायव्हेट व्यापाऱ्यांना विकलं गेलं आहे. त्यामुळे सरकारी भाव केंद्र सुरू करले केले तरी आता कुठलाही फायदा होणार नाही. सरकारला एकच काम करावं लागलं, आता हमी भावापेक्षा कमी जे एवढा भाव फरक आहे ते आता भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते भरून सरकारनं काढावं हेच मला वाटतं. त्यामुळे आता जरी सरकारने खरेदी केंद्र सुरू केले तरीही त्यामध्ये व्यापाऱ्यांचाच फायदा होईल असं मला वाटतं. परंतु तीस टक्के शेतकऱ्यांचं सोयाबीन आहे, सरकारने दोन्ही करावं. त्यांचं नाफेडचे केंद्रही कापसासाठी याचे सी सी आय केंद्र सुरू करावे किंवा हे कापसाचे सोयाबीनचं सुद्धा नाफेड सुरू करावं आणि शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत सोयाबीन कापसाचं अनुदान सुद्धा द्यावं. त्यानंतर जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज सरकारने जाहीर केले ते सुद्धा लवकरात लवकर द्यावं. त्यानंतर मला असं वाटतं की बाबा जे रब्बीसाठी जे सरकारने तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत तीस हजार रुपयापर्यंत जे रब्बीचं अनुदान जाहीर केले ते सुद्धा सरकार लवकरच शेतकऱ्यांमध्ये जमा करेल, कारण की आज नवीन अपडेट येत आहे त्यानुसार मला माहिती सांगत आहे.
धन्यवाद सर सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.